एक महत्वाची घडामोड, बीडमध्ये वंचितकडून काळं फासत अपक्ष उमेदवाराला मारहाण करण्यात आलेली आहे. वंचितनं पाठिंबा दिलेल्या अपक्ष उमेदवारानं भाजपला पाठिंबा दिला. वंचितनं पाठिंबा दिलेल्या अपक्ष उमेदवारानं भाजपला पाठिंबा दिल्यानंच वंचितचे कार्यकर्ते आक्रमक झाले आणि वंचितच्या शैलेश कांबळे यांच्याकडून सचिन चव्हाण यांना काळं फासत मारहाण करण्यात आलेली आहे.
याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. याचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो. याचा तोंड बघा.
वंचित उमेदवाराचा अर्ज अवैध ठरल्यानंच अपक्ष उमेदवाराला या ठिकाणी पाठिंबा वंचितनं दिला होता.
आणि सचिन भीमराव चव्हाण यानं बाळासाहेब आंबेडकरांना जो धोका दिलाय त्याबद्दल भीमराव यांच्या तोंडाला काळं लावून यांच्या तोंडाला काळं लावून त्यांनी जो काही चुकीचा प्रकार केलेला आहे याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. बापरे, याचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो. याचं तोंड बघा. आणि सचिन भीमराव चव्हाण यानं बाळासाहेब आंबेडकरांना जो धोका दिलाय त्याबद्दल त्याबद्दल सचिन भीमराव चव्हाण यांना अगोदरच सांगितलेलं होतं. तुमची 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 तुम्ही जर पक्षाला बदनाम बाळासाहेबांना बदनाम तो आम्हाला बदनाम, बाळासाहेबांना बदनाम करताय. हा? आता इथून बाळासाहेब.
तर बीडमधला हा प्रकार आहे. इथे वंचितकडून इथल्या अपक्ष उमेदवाराला काळं फासण्यात आलेला आहे. या अपक्ष उमेदवाराला वंचितच्या कार्यकर्त्यांनी पाठिंबा दिलेला होता, वंचितनं पाठिंबा दिलेला होता. मात्र आता या अपक्ष उमेदवारानं भाजपच्या उमेदवाराला पाठिंबा दिलाय, त्यामुळेच काळं फासत या अपक्ष उमेदवाराला मारहाण करण्यात आली आहे.